नमस्कार. आज संध्याकाळी मुंबईला परत निघायचं आहे. त्याआधी घरासमोरच्या शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा तोडायच्या आहेत. आमचा चिमुकला शाळेचा आज पहिला दिवस होता, C B S E board. दांडी मारली पहिला दिवस. काकाबरोबर काम करावं लागणार आहे. शेंगा तोडतोय, हाताला येत आहेत. झाड एकदम पानं कमी आणि शेंगाच जास्त. मदत करू लागतोय. आहे का ही गंमत, ही मज्जा शहरामध्ये नाही ना? बाजारामधून दहा वीस रुपयाच्या शेंगा आणून खाणं आणि समोर लावलेल्या झाडाचं शेंगा तोडून कालवण खाणं, भाजी खाणं, फरक आहे मित्रांनो, खूप फरक, लांब फरक. हां, गड्या आपला गाव बरा. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद. नमस्कार. आज संध्याकाळी मुंबईला परत निघायचं आहे. त्याआधी घरासमोरच्या शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा तोडायच्या आहेत. आमचा चिमुकला शाळेचा आज पहिला दिवस होता, C B S E board. दांडी मारली पहिला दिवस. काकाबरोबर काम करावं लागणार आहे. शेंगा तोडतोय, हाताला येत आहेत. झाड एकदम पानं कमी आणि शेंगाच जास्त. मदत करू लागतोय. आहे का ही गंमत, ही मज्जा शहरामध्ये नाही ना? बाजारामधून दहा वीस रुपयाच्या शेंगा आणून खाणं आणि समोर लावलेल्या झाडाचं शेंगा तोडून कालवण खाणं, भाजी खाणं, फरक आहे मित्रांनो, खूप फरक, लांब फरक. हां, गड्या आपला गाव बरा. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद.